जय श्रीराम मित्रांनो, मी सुनिल शेलार तुमच्याशी संवाद साधण्याचा आजचा क्षण यासाठी की हिंदुस्थानामध्ये लोकसभा निवडणुकीचं वारं वाहत आहे आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी की राहुल गांधी असा सरळ सरळ सामना आपल्या देशामध्ये होतोय. मात्र तुमच्या मनात जर काँग्रेसला मतदान करण्याचा विचार असेल तर आजची माहिती ही तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. मित्रांनो, काँग्रेसच्या ज्या नवी दिल्ली लोकसभा सीट आहे त्या लोकसभा सीटवर काँग्रेसचा उमेदवार उभा नाही, म्हणजे याचा अर्थ तिथल्या मतदान केंद्रावर EVMवर काँग्रेसची निशाणी नाही. म्हणजे ज्या लोकसभा क्षेत्रामध्ये श्रीमती सोनिया गांधी राहतात, श्री राहुल गांधी राहतात, श्रीमती प्रियांका वाडेरा राहतात, अर्थात त्या गांधी लावतात, ह्या राहतात, यांच्या मतदान केंद्रावर सुद्धा काँग्रेसची निशाणी नसणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा की जे गांधी परिवाराने काँग्रेसला आपलं म्हणते ते गांधी परिवार सुद्धा काँग्रेसला मतदान करणार नाही आहे. मग जर काँग्रेसला गांधी परिवारच मतदान करणार नाही आहे तर तुम्ही तुमचं मत काँग्रेसला देऊन वाया का घालवताय? दुसरी गोष्ट, देशाच्या लोकसभेमध्ये जर बहुमत असेल आणि बहुमतासाठी जर जागा पाहिजे असेल त्या कमीत कमी 272 जागा या बहुमतासाठी लागतात. मात्र काँग्रेस पार्टी देशामध्ये 272 जागा सुद्धा लढवत नाही आहे. म्हणजे तुम्ही काँग्रेसला मतदान जरी दिलं